बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात भंडाऱ्याच्या मुक्तहस्ते उधळणीत भुदरगड तालुक्यातील श्रीक्षेत्र आदमापूर इथं दीपावली पाडव्या दिवशी बाळूमामाच्या बकरी पूजनाचा आणि बकरी भुजवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात भाविकांच्या मादियाळीत संपन्न झाला. बाळूमामांनी सुरू केलेल्या बकरी पूजन आणि बकरी भुजवणे या कार्यक्रमाला महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातून हजारो भाविक उपस्थित होते. बाळूमामा मंदिरातून देवस्थानचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले यांच्या हस्ते ढोल कैताळच्या वाद्यात भंडारा आणण्यात आला. मरगुबाई मंदिर परिसरात बाळूमामांच्या बकऱ्यांची लेंड्यांची रास करण्यात आली. या राशीचं विधिवत पूजन करण्यात आलं. विविध प्रकारच्या फुलांनी रास सजवण्यात आली होती. सभोवती गवळण्या घालण्यात आल्या होत्या. बाळूमामांच्या कळपातील प्रतिनिधिक स्वरूपात भुजवण्यासाठी बकरी आणण्यात आली. सुवासिनींनी बकऱ्यांचं पूजन केलं. बाळूमामांच्या भंडाऱ्याची राशीवर उधळण करण्यात आली. यावेळी दूध उतू जाण्याच्या कार्यक्रमाकडे सगळ्या भाविकांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. ही प्रथा बाळूमामांनी चालू केली होती. ज्या दिशेला हे दूध उतू जाईल त्या दिशेला पाऊस, पीक पाणी उत्तम राहतं अशी भावना लोकांमध्ये आहे. आजपर्यंत तसं घडतही आलंय. यावर्षी उत्तर बाजूला दूध उतू गेल्यानं हा विभाग सुजलाम सुफलाम होणार हे निश्चित भाकीत या प्रथेतून समोर आलंय. या प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. विविध जाती धर्मातील भक्तांनी आणलेला दिवाळीचा फराळ यावेळी भक्तांना वाटप करण्यात आला. सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या आदमापूरची दिवाळी पाडवा यात्रा उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाली. महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाला अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, कार्याध्यक्षा लक्ष्मण होडके, सरपंच विजयराव गुरव, संदीप मगदूम, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, यशवंतराव पाटील, दिलीप पाटील, संभाजी पाटील, इंद्रजित खर्डेकर, रणवीर राजे भोसले, राजनंदिनी भोसले, भिकाजी शिंगारे, विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.